अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंना देवी देवतांच्या मूर्त्या पुसण्यासाठी नॅपकिन हवे होते. तर बघा, नॅपकिन देवी देवतांच्या मूर्त्या पुसण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध आहेत. बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. तर हा येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये बघू शकता हा मरून कलर आहे, हा फेंट येल्लो आहे आणि हा ह्याच्यामध्ये मल्टी कलर म्हणजे ह्याच्यामध्ये चिंतामणी कलर आहे, व्हाईट कलर आहे, तसंच ब्ल्यू कलर आहे. तर त्याच्यामध्ये बघा हा एक असा नॅपकिन आहे. तुम्हाला जे नॅपकिन हवे आहे देवी देवतांच्या मूर्त्या किंवा स्वामींची जर मोठी मूर्ती तुमच्याकडे असेल, माझ्या देवघरात आहे तशी, ती पुसण्यासाठी देवांना अभिषेक घातल्यानंतर खूप छान आहेत, मऊ आहे, सॉफ्ट आहेत. आणि तुम्ही हे नॅपकिन जे आहेत ते देवी देवतांना पुसण्यासाठी वापरू शकता. अदरवाईज तुम्ही आपल्या किचनमध्ये सुद्धा आपण हे वापरू शकतो. तर खूप चांगले हे नॅपकिन आहेत, आपल्याकडे मिळतात. कारण बऱ्याच ताई ज्या खेड्यापाड्यात राहतात त्यांना ह्या गोष्टी घेण्यासाठी बाहेर जायला वेळ पण नसतो किंवा त्यांच्या खेड्यापाड्या भागामध्ये मिळत नाही. त्यामुळे बघा हे आपण नॅपकिन असे उपलब्ध केलेले आहेत. तर तुम्हाला जो कलर हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे. तर तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता किंवा खास देवीदेवतांच्या मूर्त्या पुसण्यासाठी अभिषेक केल्यानंतर सुद्धा तुम्ही ह्या वापरू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे. तर जो कलर हवा त्या कलरचे तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत आणि व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा आहे. तसंच बघा अभिषेक पात्र बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हवे होते, तर अभिषेक पात्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. तर अभिषेक पात्र ज्या ताईंना हवं आहे त्यांनी अभिषेक पात्र ऑर्डर करायचं आहे. तर बघा हे असं अभिषेक पात्र आहे आणि त्याला हे असं जोडायचं आहे. तुम्ही जे बघता व्हिडिओमध्ये माझ्या देवघरात वरती देवी देवतांचा अभिषेक करतो ते अभिषेक पात्र म्हणजे हेच अभिषेक पात्र. तर माझं जे आहे ते एवढं आहे, म्हणजे 2 नंबर साईज आहे. तर ह्याला सोमपात्र असं म्हणतात. तर हे सोमपात्र आहे. तुम्ही जे माझ्या देवघरात बघता मी अभिषेक करताना, तर तो साईज हा आहे 2 नंबरचा. त्याच्यामध्ये अजून एक साईज आहे ह्या सोमपात्रामध्ये. काकू वरती ठेवा, काढा ना ह्यातलं. तर हा 2 नंबरचा, तुम्ही जो माझ्या देवघरामध्ये सोमपात्र मोठं आणि हे जड आहे बरं का, ह्याचं वजन पण भरपूर आहे. तर बघू शकता ह्याचं वजन एवढं आहे. तर हे वजन खूप पॅकिंग केल्यानंतर पण भरपूर ह्याचं वेट होतं. तसंच बघा 1 नंबर म्हणजे त्याच्यापेक्षा जर छोटं सोमपात्र कोणाला हवं असेल 1 नंबरचं, तर हे 1 नंबरचं सोमपात्र आहे. ह्याला असं जोडायचं पण आहे बघा, ह्याला असं तुम्हाला हे सोमपात्र जे तुम्ही बघताय हे ह्याच्यावरती असं जॉईंट करायचं आहे. तर हे सोमपात्र 2 नंबरचं आहे, ह्याचा साईज जो आहे तो 2 नंबर आहे. आणि तुम्ही आत्ता माझं जे बघता देवघरातलं तो 1 नंबरचा आहे, म्हणजे हे मोठं सोमपात्र आहे माझ्या पूजेमधलं. मी ज्याच्यामध्ये अभिषेक करतो ते हे 2 नंबर सोमपात्र आहे. 2 आणि 1 नंबर जे सोमपात्र तुम्हाला अभिषेक करण्यासाठी हवं आहे. कारण काय होतं, पाणी वगैरे असं अभिषेक केलेलं खाली सांडत नाही, तिथं बरोबर त्या भांड्यामध्ये पडतं. तर हे सोमपात्र असं आपल्याकडे मिळतं. तसंच बघा तुम्ही माझ्या देवघरामध्ये कमळाचं विभूतीपात्र बघताय, बऱ्याचशाच ताईंना असं पसरट हवं असतं मोठं.
तसंच बघा हे सोमपात्र जे आहे, सॉरी हे विभूती पात्र आहे ते मोठं आहे आणि त्याच्यामध्ये हे छोटं आहे. दोन साईजमध्ये आपल्याकडं विभूती पात्र उपलब्ध आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये बघा देवी देवतांना <coughs> तुम्ही देवी देवतांचं ह्याच्यामध्ये <coughs> तसंच बघा ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे ठेवू शकता किंवा विभूती ह्याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता.
त्याच्यामध्ये बघा एकच फक्त त्यामध्ये
तर बऱ्याच ताईंना असं पसरट विभूती पात्र हवं आहे. जर ज्या मंदिरात बऱ्याच ताई आहेत त्यांनी मंदिरामध्ये आपल्याकडून घेऊन दिलेले आहेत, कारण त्यांची एक सेवा. कारण ह्याच्यामध्ये बघा अगरबत्ती लावल्यानंतर ह्याच्यामध्ये विभूती भरपूर प्रमाणात साठते आणि ती पायदळी तुडवली जात नाही आणि चांगली राहते व्यवस्थित. तर ही विभूती पात्र दोन साईजमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा 1 फूट स्वामी माऊलींसाठी तुम्हाला वस्त्र हवे होते तर तुमची जर माझ्या देवघरातली जशी 1 फुटाची मूर्ती आहे त्याच्यामध्ये बघा हे खूप सुंदर असे वस्त्र आहेत. अशी छानशी कंता टोपी आहे, त्याला एक स्टोन लावलेला आहे. तर खूप सुंदर असे वस्त्र आहेत वेल्वेटमध्ये. बऱ्याचशाच ताईंना पाठीमागं भेटले नव्हते, स्टॉकआउट झाले होते वस्त्र. तर पुन्हा एकदा आपल्याकडे वस्त्र अवेलेबल झालेले आहेत. 1 फूट मूर्ती, 11 इंच मूर्ती, 7 इंचामध्ये पण तुम्हाला मिळतील आणि 5 इंचामध्ये पण. तर बघा त्याच्यामध्ये हा राणी कलर आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये हा राणी कलर, तसंच केशरी कलर, ऑरेंज कलर, त्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर. आता आहे का टोपी वेगळी काढा, हां काढावरती. ह्याच्यामध्ये बघा असा हा व्हाईट कलर आहे, पांढरा कलर स्वामींना सोमवारी घालण्यासाठी पांढरा कलर ठेवा. त्याच्यामध्ये एक फूटमध्ये ग्रीन कलर, 1 फूटमध्ये ग्रीन कलर, कंता टोपी, blue colour, Chintamani colour, blue colour, खूप सुंदर असा कलर आहे. त्याच्यामध्ये पण कंथा टोपी. अजून कोणतं आहे? येल्लो झालं का? त्याच्यामध्ये बघा हा येल्लो कलर 1 फूट म्हणजे तुमची जी 11 इंच माझ्या देवघरात तुम्ही स्वामी माऊलींची मूर्ती बघताय त्याच्यामध्ये बघा हे 1 फूटमध्ये वस्त्र आहेत 11 इंच मूर्तीसाठी झालेलं आहे. हां, हे एवढे कलर अवेलेबल आहेत तर भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. पण कलर हेच येणार तुम्हाला आता मी ज्या दाखवले तेच कलर आहेत, पण क्वांटिटी म्हणाल तर भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये वस्त्र आपल्याकडं उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी बिनधास्त बुकिंग करा स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तसंच 7 इंचाचे सुद्धा तुम्हाला वस्त्र बघायला मिळतील. हां ठेवा आता कामाचा.
ते ठेवा.
हो बाळा ठेवते.
हो.
तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना स्वामींना आईचं रूप देण्यासाठी साडी हवी होती, तर ह्याच्यामध्ये अशा साड्यांचे सुद्धा कलर आहेत बरं का. तर हा येल्लो कलर आहे स्वामींना आईचं रूप देण्यासाठी, हा असा वाईन कलर आहे आणि ह्याच्यामध्ये हा असा ऑरेंज कलर आहे. ऑरेंज कलर, वाईन कलर आणि येल्लो कलर स्वामींना आईचं रूप देण्यासाठी ह्या साड्या आपल्याकडं तुम्हाला मिळतात. तर ह्या कलरमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहेत. ज्यांना हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हा बघा असा धूपछाव कलर आहे, हा बघा असा धूपछाव कलर आणि ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे पीच कलर. एकामेकाला ना ह्याच्या पिशव्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या घालून टाकलेत अभिषेकने. तसंच बघा हे 5 इंच मूर्तीचे वस्त्र आणि त्याच्या टोप्या आहेत बरं का. 5 इंच ज्यांची छोटी मूर्ती आहे 5 इंचाची अगदी, त्या मूर्तीसाठी हे वस्त्र आहेत. लोड आसनवाली छोटी स्वामी माऊलींची 5 इंच मूर्ती, त्यासाठी बघा हे अशा टोप्या आहेत आणि त्याच्यासोबतच हे अशा शॉल येतात 5 इंचामध्ये. हा येल्लो आहे ना, बघू शकता हा ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन. त्याच्यामध्ये बघा हा जो आहे तो ब्ल्यू कलर आहे, त्याच्यामध्ये हा जो आहे तो येल्लो कलर आहे,
क्या हुआ?
मरून कलर
त्याचे डबे एकावर एक केवढा थर ठेवलेलं.
नको.
दुसरं ठेवायचं.
त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये बघा हा पांढरा कलर आहे, व्हाईट कलर.
त्यातलं हे केलंय पॅक.
तर हे सगळ्या कलरमध्ये 5 इंचामध्ये सुद्धा भरपूरशी वस्त्र आपल्याकडे अवेलेबल आहे, टोप्या आणि वस्त्र. तर ज्यांना 5 इंच मूर्तीसाठी स्वामींच्या वस्त्र हवे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
हे पॅक कर.
त्याच्यावरती बघा मॅचिंग टोप्या आहेत, प्रत्येक शॉलवरती स्वामींच्या मॅचिंग टोप्या तुम्हाला मिळतात.
त्यासोबत कुंकू घे.
काकू ह्या टोप्या ठेवाय का बॅगमध्ये?
ठेव.
7 इंचाचे वस्त्र. हा ह्या टोप्या भरा त्या पिशवीत, इथंच ठेवा टोप्या घ्या आणि मग तो साईडला टाका.
आलेलं.
तर 7 इंचाचे वस्त्र तुम्ही बघू शकता, 7 इंचामध्ये एकच कलर येते काकू. 7 इंच स्वामींची ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्याच्यासाठी हे वस्त्र आहे, 7 इंचाचे वस्त्र आणि छान अशी कंता टोपी.
काढते.
7 इंच स्वामी माऊलींचे वस्त्र. एकच काकू द्या, सगळे कलर नको, यातले एक एकच दाखवायचं आपल्याला, बाकीचे ठेवून द्या. हे घ्या, घ्या तसंच घ्या. तसंच बघा हा राणी कलर म्हणजे मरून कलर तुम्ही जो म्हणता तो हा कलर आहे. 7 इंचामध्ये सगळे कलर आपल्याकडं बघा, हे एवढे कलर 7 इंचामध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता bottle green colour, pink colour, white colour आणि ऑरेंज कलर, केशरी, पांढरा, गुलाबी आणि हिरवा, आणि त्याच्यामध्ये बघा हा येल्लो म्हणजे पिवळा. हे एवढ्या कलरमध्ये वस्त्र आपल्याकडं अवेलेबल आहेत. हा पण आहे का ब्ल्यू कलर पण आहे, हे बघा ब्ल्यू कलर.
ब्ल्यू कलर आहे.
म्हणजे 7 इंच मूर्तीच्या मध्ये किती वस्त्र आहेत? 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 6 कलर आपल्याकडे हे उपलब्ध आहेत.
एवढेच कलर. ग्रीन आहे.
आणि ग्रीन तर ज्यांना हवे आहेत ना, हा बघितला, हाय हाय ग्रीन आहे.
येलोच्या खाली ग्रीन आहे.
तर हे एवढे वस्त्र 7 इंच मूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. 7 इंच स्वामी माऊलींच्या मूर्तीसाठी वस्त्र एवढे आपल्याकडं उपलब्ध आहेत एवढ्या कलरमध्ये.
तसंच तुम्हाला आता अगरबत्तीचं मी भांडं दाखवलं, अगरबत्ती ठेवण्यासाठी पात्र. तर त्या पात्रामध्ये बघा कसं अगरबत्ती ठेवायची. तर तुम्हाला हे स्टीलचे जे स्टँड आहेत हे तुम्हाला अगरबत्तीचे घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये बघा हे असं स्टँड ठेवायचं अगरबत्तीचं आणि अगरबत्ती प्रज्वलित करायचं, जेणेकरून काय होईल की जी आपण विभूती आहे ती साईडला पडणार नाही, पायदळी तुडवली जाणार नाही आणि एकदम सेफमध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये अगरबत्ती, काही काही वेळेस काय होतं आपण घरातून बाहेर जातो आणि अगरबत्ती चालू असते तेव्हा काय वाटतं की इकडे लागेल तिकडे लागेल किंवा काहीतरी पेट घेईल अशी ह्याची सुद्धा बऱ्याचशा ताईंना भीती असते. तर बघा तुम्ही ह्याच्यामध्ये अगरबत्ती लावली तर बरोबर अगरबत्तीची विभूती जी आहे ती बरोबर ह्याच्यामध्येच पडणार. तर हे आपल्याकडे असं विभूती पात्र आणि स्टँड अगरबत्तीचं मिळतं. तुम्हाला हवा असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, अगरबत्ती स्टँड तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. आणि त्यासोबत हे पात्र किंवा अजून एक पात्र आहे, तर दोन साईजमध्ये उपलब्ध आहे.
तुझं दाखवू नको, नको दाखवू दिसत ते स्टॉक आउट.
तर तुम्ही बघा ज्यांना मोठं देवघर असेल त्यांनी मोठं घ्या, ज्यांच्याकडे छोटंसं देवघर असेल किंवा तुम्ही हां तो कुबेर देव आहे तर तुम्ही असं विभूती पात्र घेऊ शकता. आणि हे अगरबत्ती असे स्टँड भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे हे उपलब्ध आहे.
कुबेर कॉईन आहे तो, कुबेर कॉईन.
ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करा. तसंच बघा शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाऊ, त्यामुळं शंख ठेवण्यासाठी बघा अशी कासव अडणी आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी होती त्यांनी ऑर्डर करा. पाठीमागं स्टॉक आउट झाल्या होत्या पण आता सध्या शंख अडणी आपल्याकडे उपलब्ध आहेत. छोटे शंख दिसतात का कुठं काकू? छोटे शंख. तर बघा हा छोटासा शंख आहे, त्याच्यावरती तुम्ही असं शंख आणि अडणी सुद्धा घेऊ शकता, कारण आपल्या देवघरामध्ये शंख असणं शुभ मानलं जातं. लक्ष्मी माताचा भाव म्हणजे शंख आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंना उद्योगामध्ये व्यवसायामध्ये यश येण्यासाठी आपल्या पैशाची आवक बरकत होण्यासाठी हे बरकत किट आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सगळ्या पूजेचं साहित्य आहे. ह्याची तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी पूजा करायची. गुंज आहे, कवड्या आहे, गोमती चक्र आहे. ह्याच्यामध्ये बघा मोठासा असा हे पण तुम्हाला मिळतो, पोवळा मिळतो. तर सगळ्या म्हणजे जे देव लक्ष्मी मातेला जे प्रिय रत्न, जे प्रिय त्यांचे धन आहे ते सगळे हे बरकत किट आहे. तर हे जे बरकती किट आहे ह्या बरकत किटमुळे तुमच्या सगळ्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये यश मिळतं. आणि ह्याची सेवा तुम्हाला 108 वेळा कुबेर भगवानांचा मंत्र म्हणूनच सेवा करायची आहे आणि तुम्हालाही तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा इंद्रजल, मायाजल सगळ्या गोष्टी ऑलरेडी ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. तर हे असं बरकत किट आहे. त्याच्यावरती बघा वास्तू, ह्याच्यावरती कुबेर भगवानांचा मंत्र आहे, तो 108 वेळा म्हणायचा आहे आणि तुम्हाला हा मंदिराच्या खजान्यामध्ये किंवा धनाच्या पेटीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. ह्याच्यावरती बघा लक्ष्मी कुबेरची श्रीयंत्र सुद्धा आहे पाठीमागं, तुम्ही बघू शकता. तर हे असं बरकत किट आहे. तर हे फक्त 350 रुपयामध्ये तुम्हाला मिळतं, अगदी घरपोच. लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, घरातली सुख समृद्धी शांती टिकून राहते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे बरं का. हे प्रत्येकाने घ्या. आणि ही जी तुमची बरकत किटची पेटी आहे ती तुम्हाला तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा तुमच्या कुलदेवतेच्या चरणाशी तुमच्या मंदिराच्या खजान्यामध्ये जर ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर हे बरकत किट आहे, अगदी तुम्हाला घर बसल्या घरपोच मिळणार आहे. तर ह्याचा 108 वेळा तुम्हाला मंत्राचं पठण करायचं आहे. ह्याच्यावरती मंत्रसुद्धा आहे बघा.
तर हे बरकत किट ज्यांना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
विकेल तो काही है ना?
नक्षत्रम नक्षत्रम धूपस्टिक आहे ही.
अरे तो काही विकशील ना?
हा अभिषेक काही विकू शकतो, पेट्रोल पंप काढणार आहे तो काकू.
शीतल ताईंकडे ट्रेन.
हो काय?
तसंच बघा ही चाफ्याची धूपस्टिक आहे, चापा धूपस्टिक बऱ्याच ताईंना हवी असते, कारण खेड्यापाड्यामध्ये चापा मिळत नाही. अशा वेळी तुम्ही ही चाफ्याची धूपस्टिक, चापा अगरबत्ती एकदम सुगंधी लावू शकता. तसंच मी माझ्या देवपूजेमध्ये रोज जो लावते तो केसर हिना धूपस्टिक आहे. ज्या ताईंना अगरबत्ती लावायची नसते, भरपूर काही असतात त्यांचे पण काही कारणं प्रॉब्लेम, तर तुम्ही ही धूपस्टिक घेऊ शकता. तसंच बघा ही भीमसेनी धूपस्टिक आहे आणि ही केवडा, तर विष्णूंची सेवा लक्ष्मी सेवा करत असाल तर केवडा लावा. तसंच तुम्ही ही हिना केसर जी आहे ती माता लक्ष्मीला केसर प्रिय आहे ती लावू शकता. स्वामींचा प्रिय चाफा आहे. आणि तसंच तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी, घरामध्ये पॉझिटिव्ह वाटण्यासाठी भीमसेन शुद्ध कापूर आणि तुळशीपासून बनवलेली भीमसेन कापूर धूपस्टिक आहे, तुम्ही हा सुद्धा तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. तर आजचं हे तुम्हाला दाखवलेले एवढे प्रोडक्ट आहेत. जर तुम्हाला हे प्रोडक्ट हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. बऱ्याचशाच ताई म्हणतात की आमची ऑर्डर डिस्पॅच झाली का, तर तुमच्या ऑर्डर डिस्पॅचिंगचं काम चालू आहे. बघा सगळ्यांच्या ऑर्डर डिस्पॅच होत आहेत, प्रत्येकाचं कुरिअरही प्रॉपर पॅकिंग करावं लागतं. ठेवून द्या काकू. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि तुम्ही तुमचे सगळे ऑर्डर बुक करायचे आहे. तसंच महाशिवरात्र येत आहे तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडं गळती घेतलेली आहे, शिवलिंगाची ऑर्डर चालू आहे, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता.